असे अनेक यंगस्टर्स आहेत की शाळा, कॉलेज किंवा आत्ता ऑफिस गोईंग जी माणसं आहेत की ऑफिसमध्ये आपल्याला जायचं आहे, पटकन आपल्याला खायचं आहे, तर मग बाहेरचा आपला जो वडापाव आहे किंवा समोसा पाव आहे तो खावा की नाही खावा, त्याच्याने खरंच आपलं वजन वाढतं किंवा शरीराला अपाय पोहोचतो की नाही?
काढला शेवटी वडापावचा प्रश्न. हां.
<laughs>
सो वडापाव हा खावा की नाही खावा?
हं, हं.
जिथं खाताय तो सोर्स हा कधीही रिपीटेड तळलेला तेलाचाच असतो, बरोबर आहे की?
हं. राइट.
म्हणजे त्याच्यात ट्रान्सफॅट हे येतातच येतात.
हं, हं.
पण त्यावेळेला आपण तो विचार करत नाही. वडापाव हे मानसिक समाधानासाठी खाणारं फूड आहे.
समान. <laughs>
भुकेचा खूप मोठा रोल तिथे नसतो. आज मला वडापाव खायचा आहे तर मी तो खाणारच आणि त्या कोपऱ्यावरच्या त्या माणसाचाच तो वडापाव असावा ही अगदी मनापासूनची इच्छा असते.
खरंय, खरंय. खाणारच. येस.
वन्स इन अ व्हाईल, एक 10 दिवसातून 15 दिवसातून एकदा, ठीक आहे, असू देत.
हं.
कारण वडा मी चुकीचा आहे असं म्हणत नाहीये, पण त्याची फ्रिक्वेन्सी जी आहे, तू रोजच जाऊन तो वडापाव खात असशील तर मग त्या तेलाचा, त्या ट्रान्सफॅटच्या, त्या मैद्याचा, ह्या सगळ्याचा परिणाम तुला वजन वाढवण्यामध्ये होतोच.
हं. हं.
पण तू 10-15 दिवसातून एकदा गेलीस, एक वडापाव खाल्ला, संध्याकाळचं जेवण होतं, चल मी आज वडापाव खाल्लाय, मी ते कॉम्पेन्सेट करते, संध्याकाळी दूध किंवा मी फ्रूट घेते, तर तो वडापाव नाही चढणार तुला.
बॅलन्स होणार. राइट.
तर तुला वडापाव चढणारच नाही तो. तोच वडापाव आई म्हटली चला रे आज मी घरी आहे, चला मस्त भजी करूयात किंवा वडा खाऊया, तर तू तो एक वन मील म्हणून तर खाऊ शकते, काय प्रॉब्लेम नाही आहे त्याचा.
खरंय.
कारण मी तसं म्हटलं, जसं जगण्यासाठी एक मानसिक समाधान पण लाभलं पाहिजे ना.
हं.
लोकं ते बाजूला ठेवून जर करत असतील तर मग तिथे वडापाव नाही खाणार तर जाऊन पिझ्झा बर्गर खाऊन येतील, नाही ते एक ज्यूसची बॉटल ती आपण म्हणतो ना, ती घेतील आणि पिऊन टाकतील.
हां.
मग त्याच्यापेक्षा तो वडापाव चांगला, कारण त्या वड्यामध्ये कार्ब्स आहेत, आत बटाट्याची भाजी असते, त्या स्टफिंगमध्ये बरीच लोकं आता व्हेजिटेबल्स पण घालायला लागलेत, म्हणजे कार्ब कंटेंट कमी होतो बा.
हं. बरोबर.
हा आधुनिक वडापाव असा पण मिळतो आता, की आत बटाट्याच्या भाजीबरोबर थोडं गाजर टाकतात, मटार टाकतात, त्याचं स्टफिंग करतात, त्याला ते डाळीच्या पिठामध्ये आलं प्रोटीन तुझं, आणि तळताय म्हणल्यावर फॅट आलं, म्हणजे तिन्हीचं कॉम्बिनेशन आहे की नाही.
हं. बरोबर.
मग असा वडापाव खायला काय प्रॉब्लेम नाही आहे. पावच्या ऐवजी नुसता वडा खायचीच प्रॅक्टिस करा, काहीच प्रश्न येत नाही तिथे. किंवा ब्रेडची स्लाइस घ्या, अगदी एवढा मोठा पाव घेण्यापेक्षा.
खरंय. हं, हं.
सो जगण्यासाठी खाताय ना तर कधीतरी मजा पण पाहिजे.
बरोबर.
प्रत्येकाला एकाच कात्रीत घेऊ नको, बापरे वडापाव खाल्ला मग आता कसं व्हायचं, माझं वजन वाढलं तर.
हां.
एका वडापावनी काही वजन वाढत नाही, वन्स इन अ वाईल खाल्लं तरी वाढत नाही.
वजन.
तुझं मन समाधान झालं ना, तू पुढच्या सगळ्या गोष्टी करायला तयार रेडी आहेस ना.
हं.
मग 5 किलो वजन कमी झालं की मी एक वडापाव खायला देते.
<laughs> खरंय.
हां, कारण त्यांच्या आवडीचं म्हणजे लहान मुलं जेव्हा येतात किंवा एक मिडल एज येतात, एक 15-16 वर्षाच्या मुली खूप वजन वाढलेलं असतं, तू माझं हे फॉलो कर, मी तुला हे देते.
<chuckles> फुल. हां.
मग तिला हे करताना त्याचा आनंद घ्यायचा असतो, त्याच्यामुळे त्या निमित्तानं ती दोन्ही करते.
हं.
मग खाऊ दे ना, काय बरोबर.
नाही. खरंय, खरंय.
आणि आपणच दाखवलेल्या गोष्टी आहेत त्या.
हं.
मग वडापावची गाडीच बंद झाली तर कुठून आणतील?
पण आहे तो गोष्ट आहे ती. फक्त ना त्याचं प्रमाण आणि त्याचा जो काही हे म्हणतो ना फ्रिक्वेन्सी, ही फक्त थोडी लक्षात घ्या, जेणेकरून जर तुम्हाला वजन कमीच करताय तर तुम्ही दररोज वडापाव नाही खाऊ शकत.
लक्षात.
आठवड्यातून एकदा एका मीलला कॉम्पेन्सेट असं केलं तरी काही फार मोठा फरक पडतो असं काही नाही आहे. कारण एका वड्यामध्ये साधारण 300 कॅलरी वगैरे येतात.
खरंय. हं.
आता 300 कॅलरीचं गणित सांगितलं तर झोपतील सगळे. कारण पोळी खाल्ली तरी तुम्हाला एक 60-70 कॅलरी मिळतात.
<chuckles>
एक वाटी भाजी घेतली, एक वाटी डाळ घेतली, एक वाटी भात घेतला, एक वाटी सॅलड कोशिंबीर घेतली तरी ते साधारण 250, 300, 350 कॅलरीपर्यंत जातं.
हं. खरंय.
ठरवायचं तुम्ही कशाने पोट भरायचं आणि कशाने नाही ते.
कशाने नाही.